मूर्तिजापूर आगारात अखेर 5 नव्या ST बस गाड्या दाखल झाल्या आहेत. आमदार HarishPimpale यांच्या प्रयत्नांना यश लाभले असून प्रवाशांना मोठा दिलासा मिळाला आहे. बसगाड्यांच्या पूजनासह लोकार्पण सोहळा उत्साहात पार पडला. अकोल्याच्या मूर्तिजापूर शहरातील प्रवाशांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. मध्य रेल्वे जंक्शन आणि राष्ट्रीय महामार्गावरील अत्यंत महत्त्वाचे केंद्र असलेल्या मूर्तिजापूर ST आगारात नव्या 5 बस गाड्या दाखल झाल्या आहेत. गेल्या अनेक महिन्यांपासून बसांची कमतरता आणि जीर्ण अवस्थेतील बसेस आणि प्रवाशांच्या वाढत्या संख्येमुळे नागरिक त्रस्त होते. या समस्येला गांभीर्याने घेत आमदार HarishPimpale यांनी STMahamandal व परिवहन विभागाकडे 20 नव्या बसगाड्यांची मागणी केली होती. त्यातील पहिल्या टप्प्यात 5 बसगाड्यांचा पुरवठा पूर्ण झाला आहे. या नव्या बसेसचे पूजन हरिभक्त पारायण सच्चिदानंद गिरी महाराज यांच्या हस्ते आध्यात्मिक वातावरणात पार पडले. आमदारचे पुत्र रोहन पिंपळे, आगार प्रमुख हेमंत चांदूरकर, स्थानक प्रमुख निखिल हेंगे यांच्यासह पत्रकार संतोष माने, योगेश आगाशे आणि अजय प्रभे हेही उपस्थित होते. सूत्रसंचालन सोपान विरोकार यांनी केले. मूर्तिजापूर आगारात सध्या 26 बस कार्यरत असल्या तरी त्यातील काही बस नादुरुस्त असून महिला, विद्यार्थिनी व ज्येष्ठ नागरिकांना अजूनही बसेसची प्रतीक्षा आहे. नाशिक, सोलापूर, पंढरपूर, नागपूर यांसारख्या शहरांसाठी थेट सेवा उपलब्ध नसल्याने प्रवाशांचा गैरसोयींवर संताप व्यक्त होत आहे. पंढरपूर आषाढी एकादशी निमित्त विशेष बस सेवांचे नियोजन अंतिम टप्प्यात आहेत. लवकरच उर्वरित बसेसही दाखल होतील असा विश्वास नागरिक व आगार प्रशासनाने व्यक्त केला आहे.
या दिवसाची जी प्रतीक्षा होती जुन्या बसेस झाल्यामुळे चालक वाहकांची, ती प्रतीक्षा पूर्ण झालेली आहे आणि याचं सर्व श्रेय आपल्या मतदारसंघाचे लाडके आमदार श्री हरीशभाऊजी पिंपळे यांना आम्ही ST महामंडळाच्या वतीने देतो आणि त्यांचे खूप खूप आभार मानतो.